नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत साध्या मशीनवर फॉल कसा लावायचा तो. जर तुमच्याकडे पिकोची मशीन जर नसेल तर साध्या आपल्या शिलाई मशीनवर ती फॉल लावायला एक एकदम सोपी पद्धत आहे लावायची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मैत्रिणींनो, आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर बघा, पूर्ण साडी खोलून घेतलेला आहे मी आणि जर आता ही प्लेन आहे त्याच्यामुळे ओळखायला येणार नाही. उलटं म्हणजे सरळ आणि सुईसा आणि उलटा कोणता आहे ते, तर असं आपण साडी लावून बघायची, म्हणजे नेसल्यासारखी अशी लावून बघायची. आणि हे बघा, आता खालच्या साईडला आपल्याला लावायची आहे, कारण याला काठ लेस नाही आहे आणि काठही नाही आहे आणि एकदम प्लेन आणि वरती थोडीशी ते काड्या काड्या असल्यासारखं आहे सोनेरी कलरच्या, त्याच्यामुळे ओळखायला येत नाही म्हणून मी अशा प्रकारे बघितलेलं आहे. नाहीतरी आपण उलट अचानक गडबडीमध्ये उलट्या साईडने वरती आपण जो स खवतो त्या त्याच साईडला आपली फॉल होते चुकून, म्हणून मी अशा पद्धतीने बघितलेलं आहे. तर ए एका साईडला लेस आहे आणि एका साईडला मी अशा पद्धतीने डबल फोल्ड करून शिलाई करून घेतलेली आहे. अगोदर अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. आणि आता बघा कुठून लावायची आहे, तर एकीत आपल्याला सोडवायचं सोडायचं आहे आणि त्याच्या पुढून आपल्याला लावून घ्यायचं आहे. आता बघा इथे टिक करून घेतली आहे. आता आपण आता इथून आपल्याला फॉल लावून घ्यायची आहे. तर एका साईडने फॉलला शिलाई असते बारीक आणि एका साईडने काठ असतो. तर जिथे शिलाई आहे तिथून आपण लावायची आणि एका साईडला बघ, हे दोन्ही साईडला मी असं फोल्ड करून जे लावायचं असतं ते अगोदरच मी मशीनवरती शिलाई करून घेतलेलं आहे. आता आपल्याला असं जसंच्या तसं ठेवायचं आहे, उलटं सरळ बघायचं आणि ठेवायचं आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे त्यावरती. एकदम सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. तर तुम्ही घरच्या घरी फॉल मशीन साध्या मशीनवर लावू शकता अशा पद्धतीने. आणि कधी कधी काय होतं, सणावारामध्ये लग्न सराईमध्ये जर आपण बाहेर टाकलो हे लावायला दिलो साडीला तर पैसे देऊनही वेळेवर भेटत नाही, त्यासाठी आपण मधल्या वेळेमध्ये आपण घरच्या घरी लावू शकतो. तर बघा मी पूर्ण शिलाई करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. हे साधं आहे म्हणून थोडंसं शिलाई ओळखू तर येईल, नाहीतर जर आपली लेस असेल स खालच्या साईडने तर त्यावरती शिलाई बसली तर अजिबात ओळखायला पण येणार नाही आपण साध्या मशीनवर फॉल लावलो आहोत ते. तर बघा अशा प्रकारे एक आता हा शिलाई कशी करायची, तर एक मी पाटा घेतलेला आहे छोटासा, तर त्यावरती असं सरळ कुठेही चून येणार नाही असं कपडा टाकून घेतलेला आहे, म्हणजे फॉल आणि साडी. आता ह्या साईडने आपल्याला आणि डबल घेतलेला आहे दोरा मी सुईमध्ये ओवून अशा पद्धतीने बघा छोटे छोटे जवळजवळ ते छोटे छोटे टाके टाकत पुढे सरकायचं आहे आपल्याला.
हे बघा अशा प्रकारे थोडंसं दिसायला हवं खालच्या साईडने, जास्त नाही, छोटे छोटेच घ्यायचे आहेत आपल्याला टाके. आपण हातशिलाई जशी करतो ब्लाऊजला तशा पद्धतीने हातशिलाई करून घ्यायची आहे. तर बघा वरतून कसं लावायचं आता इथे कोपऱ्याला आणखीन डबल एक आपल्याला असं टाच मारून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, फक्त पंधरा ते वीस मिनिट लागतं आपल्याला लावायला. तर बघा मी छोटे छोटेच बघा असे टाके टाकत आहे अशा पद्धतीने. आणि एके साईडने बघा असं साडी मी मांडीखाली अशी घेतली आहे, म्हणजे अजिबात आपली साडी गोळा होणार नाही ना, फॉल पण गोळा होणार नाही, एकदम एकदम छान पद्धतीने बसेल अशा पद्धतीने. हे बघा, आणि जिथे आपण चार पाच टाके टाकलो आहोत तिथे आणखीन एकदा डबल त्याच्यावरून एक टाका घ्यायचा, म्हणजे जर समजा पुढे जाऊन घालून आपली जर कधी साडी जर कुठेतरी जर थोडंसं काहीतरी लागलं आणि दोरा जर उसवला तर तिथपर्यंतच त्या टाक्यापर्यंतच उसवेल, पूर्ण साडी उसव साडीचा फॉल उसवणार नाही, थोडंसंच उसवेल. अशा पद्धतीने जर आपण जागी जागी चार पाच टाके झाले की आणखीन एकदा डबल त्यावरती एक टाका टाकायचा. तर बघा साध्या मशीनवरती फॉल लावायचं खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणी, नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा मी पूर्ण लावून घेतलेलं आहे, अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपली साडीला फॉल लावून झालेला आहे. अशा प्रकारे आपण पिकोची मशीन नशील नसेल तर साध्या मशीनवरती अशा पद्धतीने आपण लावू शकतो. तर मैत्रिणींनो व्हिडिओ थोडा पण युजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटूया आणखीन एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.